तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या नवीन ब्लॉगमध्ये. आणि विषय असा आहे मित्रांनो, आपल्याकडे जे आहे आपल्या मध्य महाराष्ट्रामध्ये पापड कसे करतात, तांदळाचे पापड आपण आपल्या पोळपाट बेलण्यावरती बेलण्याने लाटून करत असतो. तर या ठिकाणी किरण कशी बनवते तर मी तुम्हाला ते दाखवणार आहे. तिला माहितीच नाही की मी तिचा व्हिडिओ बनवत आहे, नंतर तिला सांगणारच आहे. पण ती कशी बनवते तिची आता तयारी चालू आहे, तुम्हाला मी दाखवतो. तर तिनं मांडलेली आहे चूल, चूल पेटवते. आता बघूया आपण कसं बनवते तर ते.
हॅलो, तुला करून दाखवतो ना, थांब.
तर बाई आम्हाला नाही जमत, आम्ही कधी नाही बनवलं.
आणि मग मग आणि मग आणि अविले बोललो मी पापड बनव ताटा.
तर मित्रांनो हे बघा, आता हे पापड कोणत्या दुनियाचे पापड करते तेच माहिती नाही, त्याच्यामुळं कोण
आमच्या नागपूरचे पापड, आमच्या नागपूरला विचारून पा सगळ्याले ते.
असे करते का?
हा,
आमच्याकडे असे नाही करते ना, आमच्याकडे असे कोळपाट बेलन असतं, त्या कोळपाट बेलनावरती लाटून करतात.
मग आमच्या इकडे जरी तुम्ही सांगले ना तर मग तुम्हाला पागल समजतील ते असे.
तुम्हाला पागल समजत.
आता
तर हे ठेवलेलं आहे मित्रांनो गरम पाणी खालून, आणि या ठिकाणी हे बघा ह्या हे ठेवला याच्यावरती तिनं. आणि आता हे हे येड्या लोकांची का नाही,
वेळच असतात कशाने असतात. सगळा दिवस लागत असेल ते.
अख्खा दिवस जाईल आता हे इतकुसक बनवण्यासाठी.
ते दिवसभर नाही जात, तुम्ही टेन्शन नका घेऊ.
हे पापड होय का काय होय बापा,
लाईट का चालू केली? शिजतय का?
तांदळाचं बनवलं ही नाहीये. आणि
तांदळाचं नव्हे ते दिसू राहिला,
मग कशाचं आहे मग
तुम्हाला दिसत नाही ना म्हणून म्हणलं ते तांदळाचं नव्हे.
आता काय करणार आहे त्याला? आता परत असं उलटा.
देवा, अवघड आहे.
अरे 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 कहा से आ गए रे ये लोग.
नागपूर से, नागपूर से आए हम. अहो, पाणी लावा ना, जोरा जोरानं काढा लागतं ते. मी काढू दीदी, मी सांगितलं होतं.
हे बघा, हे पापड आहे तांदळाचं आणि हे इथं पातेल्याच्या म्हणजे गंजाच्या खाली मांडायचं.
तर मित्रांनो, हिचे झाले आहे पापड सर्व काही तयार. आता बघूया आपण हिनं काय काय केलं. तर बराचसा वेळ होऊन गेला.
तर आपण थोडासा वेळ घेऊया, हे नेमकं होतं कसं तर बघूया आपण.
केव्हाची ती पापड बनवत होती आणि आत्तापर्यंत तिनं किती पापड बनवले ते मी तुम्हाला दाखवतो आणि कसे कसे बनवले ते तर तुम्ही बघितलंच, पण आता इथून पुढे कसे तिनं बनवेल आहे ते मी तुम्हाला दाखवतो.
याच्यावरती गरम करून पापड काय लय येड्याचे लोक नाही तर काय होय बाबा हे. असं आता लोक तर लाटून बिटून पापड झाले असते सगळे.
तर बघूया आपण पुढे जाऊन तिनं बनवले कसे पापड, तर बघूया चला. काय हो पापड करणार होती ना,
अहो पापडच करत होते मी.
हे काय मग आता?
ये माय पापड कुरड्या झाल्या दिसत नाही का?
अरे अरे अरे,
पा ये ये स्टाईलचे आहेत.
बघा मित्रांनो हिचे पापड, हिचे पापड पाहिजे ना काय काय बनवलं आता त्या याचं तांदळाचं उगाच खराब करून टाकलं काही गोष्टी.
तुम्हाला वाटत असं
पा अगं कुरड्या का त्या तांदळाच्या ह्याच्या बनवत असत्या का? अरे देवा रे देवा, झालं झाला हिचा पापड बनवून हिचे नागपूरचे बघून घेतलो आपण.
गव्हाच्या बनवत असत्या.
आता बस झालं. तर मित्रांनो हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला, लाईक शेअर कमेंट.